नमस्कार मंडळी, मी रुपाली जोगळेकर आणि विचारवेदच्या REBT या मालिकेमध्ये आपलं स्वागत. तर काल आपण REBTचे उद्देश पाहिले आणि आता पुढे जाऊया. Albert Ellis यांनी एका वाक्याभोवती ही थिअरी बांधलेली आहे. ते वाक्य Epictetus या तत्त्ववेत्त्याचं आहे. We get disturbed not because of the event, but the view we take towards it. आपण disturb होतो ते एखादी व्यक्ती किंवा घटना यांच्यामुळे नव्हे, तर त्याकडे बघण्याच्या आपल्या दृष्टिकोनामुळे आपण disturb होतो. हे वाक्य पचायला जरा कठीण आहे, कारण आपण हे सहज म्हणतो की ती घटना इतकी भयानक होती की disturb होणं साहजिकच आहे. अमुक एक व्यक्ती वागतेच अशी की कटकट होतेच, राग येतोच. पण त्या भयानक परिस्थितीतही काही जण नाही होत disturb, किंवा त्या अमुक एका व्यक्तीच्या वागण्याने नाही येत काही जणांना राग, नाही होत काही जणांना कटकट. तेव्हा या disturb न होणाऱ्या व्यक्तीविषयी आपण असं म्हणतो की असं कसं तुला त्रास होत नाही, असं कसं तू निवांत राहू शकतोस, बरी आहेस ना, असं कसं या परिस्थितीत कोणी टेन्शन न घेता राहू शकतं, असं कसं तुला काहीच वाटत नाही, वगैरे वगैरे वगैरे. <laughs> होतं का असं? आज एखादी घटना अशी आठवा बरं, जेव्हा तुम्ही थोडे disturb झाला होतात आणि आज थोडा त्रयस्थपणे विचार करा की disturb न होता त्या परिस्थितीमध्ये राहता आलं असतं का? <laughs> पुढची गोष्ट, REBTची गोष्ट उद्या. शुभेच्छा. धन्यवाद.